नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी विषय सामान्य विज्ञान, प्रकरण 6वे भौतिक राशींचे मापन. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून भौतिक राशींचे मापन हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? उत्तर, वजन ही सदिश राशी आहे. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला वस्तूचे वजन असे म्हणतात. ते पृथ्वीवरील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भरते. आपल्याला पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वजन असते. चंद्राचे गुरुत्वीय बल कमी असल्याने तेथे पृथ्वीपेक्षा आपले वजन कमी भरते, म्हणून प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे भरते. यानंतर दुसरा प्रश्न आहे आ, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या पदार्थाचे मापन नेहमीचे काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. खरेदी विक्री करताना प्रत्येकाने मापनाच्या अचूकतेबाबत जागरूक असावे लागते. किराणा दुकान, भाजी मंडईमध्ये वस्तू, भाजी विकत घेताना पुढील काळजी घेणे कायद्याचे सक्तीचे असते. जसे की तराजू हा एका ठिकाणी स्थिर असावा लागतो. तराजूची दांडी उभ्या अक्षाभोवती सहज फिरू शकणारी असावी लागते. दांडीवर वजन माप विभागाचा प्रमाणित छाप असावा लागतो. प्रत्येक वजनाच्या मध्यावर एक छिद्र असावे लागते. त्यात शिसे भरलेले असते. त्या शिशावर वजन माप विभागाचा ठप्पा किंवा ठसा असतो. तो ठप्पा नसल्यास ते वजन प्रमाणित नाही हे समजून त्याची दखल घेतली जाते. वजनाचे माप धातूचेच असावे लागते. लाकडाचे किंवा इतर कशाचेही माप अधिकृत मानले जात नाही.
अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा ई, वस्तुमान व वजन यामध्ये काय फरक आहे? उत्तर, वस्तुमान आणि वजन यामध्ये आपण मुद्देसूद व्यवस्थित तक्ता करून फरक स्पष्ट करूया. तर वस्तुमान यामध्ये पहिला मुद्दा आहे, पदार्थांची द्रव्य संचयाला वस्तुमान म्हणतात. पदार्थाचा जो द्रव्य संचय असतो त्याला वस्तुमान म्हणतात. आणि वजन यामध्ये पहिला मुद्दा आहे, एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला वस्तूचे वजन म्हणतात. वस्तुमान यामध्ये दुसरा मुद्दा आहे, वस्तुमान ही अदिश राशी आहे. आणि वजन यामध्ये दुसरा मुद्दा आहे, वजन ही सदिश राशी आहे. वस्तुमान यामध्ये तिसरा मुद्दा आहे, जगात कुठेही गेले तरी ते बदलत नाही. आणि वजन यामध्ये तिसरा मुद्दा आहे, वजन पृथ्वीवरील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भरते. अशा प्रकारे वस्तुमान व वजन यामध्ये फरक स्पष्ट करता येतो. आणि त्याचबरोबर आपण प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, सांगा लावू मी कोणाशी जोडी. यामध्ये अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे वेग, क्षेत्रफळ, आकारमान, वस्तुमान, घनता. आणि ब गटामध्ये आहे लिटर, किलोग्रॅम, मीटर किंवा सेकंद, किलोग्रॅम किंवा घनमीटर,
चौरस.
आता ह्या अस्ताव्यस्त जोड्या आहे, उत्तरामध्ये आपण त्या व्यवस्थित त्यांची जुळवाजुळव करूया. तर उत्तर वेग त्यासमोर लिहायचं आहे मीटर सेकंद, क्षेत्रफळ त्यासमोर लिहायचं आहे चौरस, आकारमान त्यासमोर लिहायचं आहे लिटर, वस्तुमान त्यासमोर लिहायचं आहे किलोग्रॅम आणि घनता त्यासमोर लिहायचं आहे किलोग्रॅम किंवा घनमीटर. अशा पद्धतीने आपण ह्या जोड्या लावल्या आहेत. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा, उदाहरणासहित स्पष्ट करा. त्यामध्ये पहिले आहे अदिश राशी. उत्तर,
केवळ परिमाणाच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी होय.
लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, क्षेत्रभेट, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी फक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचा म्हणजे मूल्य व एककाचा वापर होतो. उदाहरण, रस्त्याची लांबी 2 किलोमीटर म्हणजे 101 फॅरनहाईट ताप इत्यादी. दुसरा आहे आ सदिश राशी. तर सदिश राशीविषयी सविस्तर माहिती बघा.
परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने
पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे सदिश राशी होय. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. उदाहरण, 20 किलोमीटर विस्थापन उत्तर दिशेस मुंबईच्या दिशेने आकाशात 500 किमी प्रतितास वेगाने चाललेले विमान.
यानंतर प्रश्न चौथा आहे, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. उत्तर, योग्य साधनांचा वापर न करणे, साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. कोणतेही मापन करताना दोन प्रकारच्या चुका संभवतात. एक म्हणजे साधनांची मर्यादा आणि दुसरी म्हणजे ते हाताळताना झालेले हेळसांड किंवा निष्काळजीपणा. अटीतटीच्या शर्यतीत एका सेकंदापेक्षा कमी फरक असेल तर साध्या घड्याळाने तो फरक सांगता येत नाही. त्यासाठी योग्य त्या संवेदनक्षमतेचे साधन वापरणे गरजेचे असते. मापन करताना निष्काळजीपणामुळे काही चूक होत असेल तर ती क्षम्य ठरत नाही. उदाहरण, मीटरपट्टी 5.5 मीटर दाखवत असेल तर एखाद्या व्यक्तीने ते 5.6 मीटर असे मोजले तर ती त्या व्यक्तीची चूक असते. प्रश्न पाचवा, कारणे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. काय कारण आहे? तर उत्तर, मानवाला जेव्हा मोजमाप करण्याची म्हणजेच मापनाची गरज भासू लागली तेव्हा त्याने पहिल्यांदा स्वतःच्या शरीराच्या भागांचा वापर करणे सुरू केले. त्यासाठी त्याने धान्य ओंजळीने, मुठीने मोजले. कापड मोजताना हातभर कापड असे म्हणत मोजले. अंतर मोजताना 100 पावलं गेलो असे म्हणत अंतर लक्षात घेतले. काळ मोजताना सूर्याचा उदय व अस्त लक्षात घेतला. अशा प्रकारे वस्तुमान, अंतर आणि काळ अशा निरनिराळ्या राशींचे मापन केले जाऊ लागले. अशा प्रकारे केलेल्या मापनात अचूकता आणि एकसारखेपणा येणे अवघड होते, कारण कोणाची मूठ लहान तर कोणाची मोठी असे कोणाचे पावले टाकण्यातले अंतर कमी जास्त असते. म्हणून शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. दुसरा प्रश्न आहे आ, ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. उत्तर, मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या पदार्थाचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. ग्राहकांची वजनमापात फसवणूक होऊ नये म्हणून ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. अशा प्रकारे प्रश्न पाचवा कारणे लिहा पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा आहे, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. उत्तर, ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी अचूक मापनाची आवश्यकता असते. अचूक मोजमाप अंदाजाने तुलना करून करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष मोजमाप करूनच ठरवावे लागेल.
मापनासाठी प्रमाणित मापाची आवश्यकता असते. या मापांना एकके म्हणतात. आजकाल वेगवेगळ्या राशीचे मापन करण्यासाठी प्रमाणित मापे वापरली जातात. मीटर हे लांबीचे एकक आहे, तर सेकंद, मिनिट किंवा तास हे कालाचे एकक आहे. दोन बिंदूतील अंतर मोजण्यासाठी विविध प्रकारची साधने वापरली जातात. अंतर कमी असल्यास मोजपट्टी किंवा कापड दुकानातील मीटरपट्टी वापरतात. अंतर अधिक असल्यास गुंडाळून ठेवता येणारी मीटरफीत वापरतात. अनेक देशात अंतरासाठी मीटर हे माप वापरतात. मैदानाची लांबी, रुंदी कापड मीटरमध्ये मोजतात. मीटरपेक्षा कमी अंतरासाठी सेंटीमीटर हे लहान माप वापरतात. त्यापेक्षा कमी अंतर असेल तर मिलीमीटर हे माप वापरतात. गावागावातील अंतर किलोमीटरमध्ये मोजतात. किराणामालाच्या दुकानात जाऊन 1 किलोग्रॅम साखर मागितली असता ते दुकानदार एका पारड्यात माप व दुसऱ्या पारड्यात साखर टाकून दोन्ही पारडी समतोल करतो. म्हणजे साखर आणि माप यांचे वस्तुमान सारखे होते. वस्तुमापनासाठी ग्रॅम, किलोग्रॅम, क्विंटल ही एकके वापरतात. पदार्थाचे तापमान पाहण्यासाठी तापमापीचा उपयोग होतो. कालमापनासाठी घड्याळाचा उपयोग होतो. त्यामध्ये सेकंद, मिनिट, तास ही कालमापनाची एकके आहेत. पाणी, दूध यासारखे द्रवपदार्थाचे मापन करण्यासाठी लिटर, मिलीलिटर या एककांचा वापर करतात. अशा प्रकारे अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने आपण सविस्तर स्पष्ट केली आहेत. तर प्रचलित मापन पद्धती आहेत. MKS पद्धत. या पद्धतीत लांबी मीटरमध्ये, वस्तुमान किलोग्रॅममध्ये व काळ सेकंदामध्ये मोजतात. MKS या पद्धतीला SI पद्धती असेही म्हणतात. ही पद्धत जगात सर्वमान्य आहे. दुसरा आहे CGS पद्धती. या पद्धतीत लांबी सेंटीमीटरमध्ये, वस्तुमान ग्रॅममध्ये व काळ सेकंदात मोजतात. अशा प्रकारे आपण अचूक मापनाच्या पद्धतीसुद्धा या ठिकाणी पाहिल्या आहेत आणि संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या उपक्रमाची. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, दैनंदिन जीवनामध्ये वापरात येणाऱ्या विविध भौतिक राशी व त्यांचे मापन करण्यासाठी असणारी साधने, साहित्य यांच्याविषयी माहिती संग्रहित करा. प्रस्तावना. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक भौतिक राशींचा वापर होतो. या राशींचे योग्य मोजमाप केल्याने काम सोपे, अचूक व सुरक्षित होते. विविध साधनांच्या मदतीने आपण ह्या राशी मोजतो. तर दैनंदिन जीवनातील भौतिक राशी व मापन साधने बघा. पहिले आहे लांबी. लांबीमध्ये येते मीटर, सेंटीमीटर. साधने आहेत पट्टी, टेप, मोजपट्टी, व्हर्नियर, कॅलिपर. दुसरं आहे वस्तुमान आणि वजन. त्यामध्ये साधने येतात काटा, डिजिटल वजन काटा. नंतर आहे वेळ, तर आपण टाईम म्हणतो. साधने आहेत घड्याळ, स्टॉपवॉच, मोबाईल. नंतर आहे तापमान, मोजण्यासाठी साधने वापरली जातात थर्मामीटर, कंसामध्ये क्लिनिकल, डिजिटल, इन्फ्रारेड. विद्युत प्रवाह यामध्ये साधने वापरली जातात ॲमीटर, मल्टीमीटर. विद्युत दाब यामध्ये साधने वापरली जातात व्होल्टमीटर. वेग यामध्ये साधने स्पीडोमीटर, गाड्यांमध्ये GPS. आणि क्षमता, आयतन यामध्ये साधने वापरली जातात मोजमापाचे ग्लास, मोजपट्टी लिटरमध्ये. अशा प्रकारे दैनंदिन जीवनामध्ये वापरात येणाऱ्या विविध भौतिक राशी व त्यांचे मापन करण्यासाठी असणारी साधने यांच्याविषयी आपण थोडक्यात आणि व्यवस्थित माहिती पाहिली आहे. समारोप. भौतिक राशीचे मोजमाप करण्यासाठी योग्य साधनाचा वापर केल्यास दैनंदिन जीवनातील कार्य अधिक सोपे, नियोजित आणि अचूक होते. विज्ञान व तंत्रज्ञानातील ही साधने आपले जीवन अधिक सोयीस्कर बनवतात. अशा प्रकारे आपण वर्ग 7वी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 6वे भौतिक राशींचे मापन या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम या ठिकाणी अभ्यासला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, अदिश राशी आणि सदिश राशी यामध्ये थोडक्यात फरक स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर आठवणीने कमेंट बॉक्समध्ये टाका. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.